नमस्कार शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्र रेड अलर्टबाबत अत्यंत महत्त्वाची सूचना. मी नितीन काळे आपलं ॲग्रिकल्चर हवामान या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, बंगालच्या खाडीत निर्माण झालेलं कमी दाब क्षेत्र आता कमी होत आहेत, तरी पण अरबी समुद्रात मुंबई ते गुजरातच्या दरम्यान एक सर्क्युलेशन सक्रिय आहे. तसेच मुंबई गुजरात ते पश्चिम बंगालपर्यंत एक ट्रफ प्रेशरसुद्धा सक्रिय आहे आणि त्यामुळेच पुढील 2 दिवस महाराष्ट्रातील काही भागात रेड अलर्ट तर ढगफुटी स्वरूपाचा पाऊस होणार आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण 27 सप्टेंबर ते 28 सप्टेंबरचा महाराष्ट्र तसेच इतर राज्याचा हवामान अंदाज पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. 27 सप्टेंबर रोजी मुंबई गुजरात जवळ एक सर्क्युलेशन वाऱ्याची चक्राकार स्थिती सक्रिय आहे. त्याचप्रमाणे मुंबई गुजरात ते पश्चिम बंगालपर्यंत एक टॉप प्रेशरसुद्धा सक्रिय आहे आणि त्याचप्रमाणे गुजरातच्या जवळपास एक लो प्रेशर किंवा एक वाऱ्याची चक्राकार स्थिती आणि ढगांची दाटीसुद्धा झालेली आहे, हे तुम्ही सॅटेलाईट चित्रामध्ये पाहू शकता. त्याचप्रमाणे एक ट्रफ प्रेशरसुद्धा सक्रिय आहे आणि त्यामुळेच पुढील भागाकरता रेड अलर्ट तर काही भागाकरता ढगफुटी सदृश परिस्थिती असणार आहे. आता 27 सप्टेंबर रोजी कोणत्या भागात ढगफुटी होईल आणि कोणत्या भागात रेड अलर्ट असेल हे आता पाहूया. मुंबई, पनवेल, पेण, खोपोली, कर्जत, लोणावळा, धनबरवाडा, पेठ, मुरबाड, आंबेगाव, वाडा, जुन्नर, इगतपुरी, राजूर, नाशिक, त्र्यंबकेश्वर या भागात ढगफुटी स्वरूपाचा तर काही भागात मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, नंदुरबार, दादगाव, साक्री, जळगाव, मालेगाव आणि बारवणी या भागातसुद्धा मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. त्याचप्रमाणे दिनांक 27 सप्टेंबर रोजीच मनमाड, वैजापूर, श्रीरामपूर, छत्रपती संभाजीनगर आणि अहमदनगर या भागातसुद्धा हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहू शकतो. त्याचप्रमाणे पूर्व विदर्भातील नागपूर आणि गोंदियाच्या काही भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहू शकतो. पश्चिम विदर्भातील बहुतांश भागात मात्र पावसाची शक्यता नाही, परंतु वातावरण मात्र ढगाळे राहणार आहे. त्याचप्रमाणे सोलापूर, सातारा, सांगली, त्याचप्रमाणे नांदेड या परिसरातसुद्धा पावसाची शक्यता नाही. काही मोजक्या भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस राहू शकतो. मित्रांनो, 27 सप्टेंबर रोजी महाराष्ट्राव्यतिरिक्त इतर राज्यातसुद्धा मुसळधार स्वरूपाचा पाऊस असणार आहे. ती राज्य कोणती आहेत ते आता पाहूया. पश्चिम बंगाल, झारखंड, छत्तीसगड, मध्य प्रदेश, गुजरात, राजस्थान आणि बिहार या राज्यातसुद्धा मुसळधार स्वरूपाचा पाऊस असणार आहे. काही राज्यात रेड अलर्टसुद्धा असणार आहे. तर मित्रांनो, दिनांक 28 सप्टेंबर रोजी महाराष्ट्रातील मुंबई, नाशिक, इगतपुरी, मनमाड, मालेगाव, धुळे, शिरपूर आणि साक्री या भागात मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे पश्चिम विदर्भातील अमरावती आणि अकोला या भागात अगदी हलक्या स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. उर्वरित पश्चिम विदर्भातील भागात मात्र पावसाची शक्यता नसून वातावरण हे ढगाळी असणार आहे. त्याचप्रमाणे नागपूर, कन्हान, रामटेक, काटोल, नरखेड आणि सावनेर या भागातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस राहणार आहे. उर्वरित महाराष्ट्रात जसे की सातारा, सांगली, कोल्हापूर, त्याचप्रमाणे नांदेड आणि आसपासच्या परिसरात पावसाची शक्यता नाही, मात्र वातावरण हे ढगाळी राहणार आहे. मित्रांनो, यापुढील दिवसात वातावरण कसे असेल, त्याचप्रमाणे सोयाबीनची काढणी कधी करायची याबाबतची माहिती पुढे येणाऱ्या व्हिडिओमध्ये नक्कीच सांगितलं जाईल. तेव्हा या चॅनलवरचे नवीन व्हिडिओ आपणापर्यंत पोचण्याकरता या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तसेच हा व्हिडिओ आपणास जर आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि कमेंट करा. मित्रांनो, 28 सप्टेंबर रोजीच महाराष्ट्राव्यतिरिक्त गुजरात, बिहार, मध्य प्रदेश आणि पश्चिम बंगाल या राज्यातसुद्धा मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. मित्रांनो, परतीच्या पावसाच्या संदर्भातची माहिती आणि तो परतीचा पाऊस कधी सुरू होईल आणि महाराष्ट्रातून कधी निरोप घेईल याबाबतची माहिती पुढील व्हिडिओमध्ये सांगितला जाईल. तेव्हा या चॅनलवरचे नवीन व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचण्याकरता या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि काही प्रश्न असल्यास कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो.